मित्र हो, आता लग्न सराईला लोक जायला आलेत. कुठं बी लग्न लागले तर ते आमंत्रण आलं, पत्रिका आली की लोक जायला आले लग्नाला. पण काय व्हायला माहिती आहे का तुम्हाला, लग्नाला लोक थांबून नाही राहिले. लोक म्हणतात संध्याकाळी लग्न लागणार आहे. आता लग्न संध्याकाळचंच काढलेलं असतंय, मग संध्याकाळपर्यंत लोक थांबईनात लग्न लावायला. पानवाट्या झाल्या, जेवणं झाले की लोक आपापल्या गावाकडे झाले. पानवाटे झाल्या, जेवणं झाले दुपारचे की लोक गावाकडे जायला लागले. सगळं मग लग्नाला थांबायचं कोण? त्या बुवानं पत्रिका दिली, त्या बुवानं आपल्याला आमंत्रण दिलं, एवढा खर्च केला, मग लग्नाला कोण थांबायचं? तुम्ही सांगा. आता मी एक जणाला विचारलं, दोन चार बाया होत्या आणि त्यांना विचारलं की म्हणलं का हो तुम्ही लग्नाला थांबाय नाहीत का? ते म्हणे नाही, गाडी जाणार आहे म्हणे, आता आमची उशीर होतो, संध्याकाळची गाडी नाही. मग कोणी खरं सांगाई ना. मग मी विचार केला या गोष्टीचा, मी असा विचार केला की लग्नाला का थांबत नाहीत, कारण त्या माणसानं कोणाला विचारलेलं नाही सोयरिकीचं. आमच्या मुलाची मुलीची सोयरीक झाली ही कोणालाच विचारली नाही. ऐन टायमाला लग्नाची पत्रिका देतात आणि मग लोकं काय म्हणतात माहिती का, आम्हाला काय विचारलं सोयरिकीचं आणि कशाला थांबायचं, त्यांना पत्रिका दिली म्हणून आलो, पण आमची संध्याकाळची जर गाडी जर हुकली तर मग काय करायचं? म्हणजे पहा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की लोकायला आता नवीन पद्धत पडायला आली. फक्त लग्नाला जायचं आणि त्या बुवाला फक्त दाखवायचं मी आलतो, त्याला फक्त तोंड दाखवायचं आणि तोंड दाखवून मग जायचं आणि यायचं. जेव जेवण मी यायला आलीत ना, अन्न तर अन्नदान केलेलंच असतं त्या माणसानं. तर ही अशी नवीन पद्धत पडायला लागली. लग्नाला जायचं, लग्नाला अजिबात थांबायचं नाही, फक्त जेवायचं आणि हात धुतला की घराकडे निघायचं. काय तर मग आम्हाला सोयरिकीला सांगितलं नाही, आपण का सोयरिकीत होतो का? याचं कारण असं आहे, उद्या जर त्या नवरा बायकोची भांडणं झाली तर जबाबदारी कोणा घ्यायची? तुम्ही सांगा, जबाबदारी कोणा घ्यायची? मग ती ती जबाबदारी आमच्याकडं नाही, आम्ही ती स्वीकारू शकत नाही. यांनी आम्हाला विचारलं नाही चोरी कुठलची करायची, काय होती, चांगली पोरगी आहे, कितीतरी पोरी पाहिल्या आणि ही चोरून चोरी केली असं लोकांचं म्हणणं आहे. म्हणून लोक थांबत नाहीत आता लग्नाला. ही नवीन पद्धत पडलेली आहे की फक्त जायचे आणि तुमच्या घरच्या घरच्या लोकांनीच लग्न लावायचं, एवढंच आहे. साड्याला गिड्याला जर लोक थांब थांबतात तर ते फक्त घरचेच लोक थांबतात, पाहुणे जाऊन चक पळून जातात. तुम्हाला काय वाटलं, तुमच्या गावात असंच असेल ना? अहो चौकडंच आहे असं.